आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
आदिवासी पाडा येथे वनभोजनाचा लुटला आनंद. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. दिनांक 20 फेब्रुवारी रोजी मौजे मुदखेल, टेकडवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे मुदखेड नदी किनारी सगळे आदिवासी बांधव भगिनी एकत्र येऊन गावातील आदिवासी परंपरेनुसार देवदेवतांचे मान म्हणता रानभोजन टेकडवाडी मोठ्या संख्येने आदिवासी महिला व पुरुष मोडा येथे पारंपरिक पद्धतीने एकरूपता जोपासतात. परंपरा धरून नृत्य, गायन, नाचगाणी आदिवासी पद्धत. या 5 दिवसात चालणाऱ्या कार्यक्रमात कोणतेही शेती काम किंवा मजुरी करायची नाही, बाहेरगावी मुक्काम करायचा नाही. जर ह्या गावची अशी परंपरा आहे की पोरगावी गेला तर 5 दिवस घरी यायचे नाही. ही मोडा किंवा वार कुलदैवताच्या किंवा गावच्या पांढरीच्या देवांच्या नावाने धरतात. विशेष म्हणजे आदिवासी हा उत्सव वर्षातून एकदा तरी घराबाहेर काढतात. ते अश्विन, माघ किंवा चैत्र महिन्यात ही प्रथा जवळपास परंपरेनुसार आदिवासी गावांमध्ये आढळून येते. शुक्रवार ते मंगळवार असे 5 दिवस मोठ्या उत्साहाचा असतो. हे सर्व आदिवासी बांधव पाळतात. शेवटच्या दिवशी म्हणजे मंगळवारी गोडधोड जेवण करून हा वाराचा कार्यक्रम सांगता वेळेस आदिवासी महिला फुगडी खेळतात, गाणी म्हणतात व गावच्या मारुतीच्या 5 फेऱ्या मारून कार्यक्रम सांगता करतात. हा उत्सव अगदी आनंदीमय वातावरणात साजरा करण्यात येतो. असे आदिवासी कला, नृत्य व वनभोजन त्या पाड्यांची रीतिरिवाज होय. प्रतिनिधी भास्कर सारुपते, Jee News Marathi, IGATPURI.